आता दोन वाजले स्वयंपाक करायला डायरेक्ट दुपारचे. तर स्वयंपाक म्हणजे मी माझ्यापुरती खिचडी लावणार आहे. मिस्टर सकाळी ड्युटीला गेले. तर इथं टोमॅटो, बटाटा आणि कांदा कापून ठेवला. इकडे शेंगदाणे वगैरे घेतले आणि हे जे बाकीचे मसाले आहेत ते घेतले फक्त. आणि सिंपल अशी खिचडी करणार आहे. तर अजून मिक्सरमध्ये बारीक करायचे, पण भार्गव झोपला त्याच्यामुळे भीती पण वाटते. पण तशी सगळे तयार करून ठेवले. आता बारीक करून घेते एकदा, त्याला एक झोका देऊन येते. तर आज मला खूप जास्त उशीर होऊन गेला आहे स्वयंपाक करायला, कारण भार्गव पण चिडचिड करत होता आणि मला काही व्हिडिओज पण काढायचे होते प्रमोशनचे हे ते, तर त्यासाठी मग मला आज थोडासा उशीरच होऊन गेला स्वयंपाक करायला. आणि मिस्टर पण सकाळी लवकर गेले ड्युटीला. मग म्हटलं जाऊ दे आता आपल्याला दुपारी काहीतरी करू. तर मग माझ्यासाठी दुपारी मी म्हटलं आता खिचडी लावा. दोन वाजले, खूप जास्त उशीर झाला. आधी त्याला झोपी लावून म्हटलं मग खिचडी बनवून घेऊ. तर खिचडी बनवण्या पहिले मी एक व्हिडिओ शूट करून घेतला आणि मग म्हटलं आता खिचडी करावं. तर खिचडीची सगळी तयारी करून घेतली आणि मग तुम्हाला दाखवलं मी. बाकीचं काही जास्त काढत नाही बसलं शूट वगैरे. तर आता अशा पद्धतीने चालू. इकडं मावशी होऊन गेले, भांडे वगैरे होऊन गेले. तर कपडे लावले होते मशीनला वरती, तर कपडे पण वरतीच सुकायला टाकले, म्हणजे वरच्या बेडरूममध्येच टाकले, कारण बाहेर पावसाचं वातावरण आहे तर पाऊस जास्त येऊन जाईल तर भिजून जाते. त्यामुळे म्हटलं चला मग आपलं पटपट आवरून घेऊ. तर मग पहिले प वरती जाऊन कपडे वगैरे टाकले मशीनचे काढून आणि आता भांडे वगैरे फरशी वगैरे मावशी करून गेले आहे. आणि बाकीचं आता मी खिचडी वगैरे करून घेते आणि मग बाकीचा वरचा पसारा जो आहे हॉलचा तो आवरला तर आज आवरेल, नाही तर मग उद्या आवरेल. कारण काय होतं, भार्गव जर उठला ना मग काही काम होत नाही, तो काही काम पण करून देत नाही. चला तर मग आधी मी आता खिचडी बनवून घेते, लास्टला तुम्हाला दाखवते सगळं झाल्यावर. फायनली आता इकडे मी खिचडी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अजून चार शिट्ट्या व्हायच्या आहे. शिट्ट्या झाल्यानंतर मग बंद करेल आणि मग जेवण वगैरे करेल. तोपर्यंत भार्गव पण उठतो, मग भार्गवचं खाणं वगैरे. आता खिचडी झालेली आहे आणि आता मी पहिले जेवण करून घेणार आहे. बाबू भार्गव बाबू भार्गवा ना आता याला धरून पकडून उभा राहिलाय. आहे ना बाबू? आले बाबले, कशाला पकडलं तू? मम्माच्या ट्रायपॉडला पकडलो आणि भार्गवा उभा राहिला. बापले बापले, पडशील बरं पिलू, खाली बस, बसा नीचे बेट, बछो बछो. असे चालायचं का त्याला पकडून? ओ हा तिकडे बॅग आहे. आव हम्म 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 कोण आहे बाला? पडशील पडशील, नको नको, तसा प्रयत्न नाही करू. सकाळी पडला की नाही तू? मग खाली बस, बस खाली. सकाळी पडला ना तू डोक्यावर? हा, डोक्यावर पडला होता ना बाबू तू? पिलू खाली बस बाबा, चल. ऊ ऊ या या चा चा, तू तो हात सोड, मी तुला पकडते. हा हा आहा आहा. ई ई कोण आहे? हॅलो कर, हॅलो हॅलो. डोळे करून दाखव, मम्मा मम्मा म्हणून दाखव, पापा म्हणून दाखव, पापा पापा पापा. कुठे पापा? चला आता संध्याकाळ झाली, आता मला चहा करायचा आहे. आणि भार्गवला आताच खाऊ घातलं थोडंसं, केळी वगैरे खाऊ घातली, कारण त्याचं सेरेलॅक आज संपलंय, तर त्याला केळी पण आवडते त्याला. तर आता तो खेळेल थोड्या वेळ, मग चहा वगैरे घेते मी आणि आम्हाला पण बाहेर जायचंय. Hello hello Bhargav, hello hello Bhargav, का करतो तू? का करतो? मोबाईल बोलतो का मम्माच्या? हो अच्छा, का करचो? ते पळून जाईन. तू तशी त्याला पकडलं तर ते पळून जाईन ना. तर ट्रायपॉड आहे बाबू. भार्गव पाहिजे सारखा गरीब नाही राहिला, लय बेकार झाला, डेंजर झाला, अगाव झाला, अगाव. भार्गव खूप आगाव झाला. लोळतोय घरभर. हाय हाय भार्गव, तू कर हाय हाय. ए पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. कुठे पप्पा?
तर आता भार्गवना आम्ही चाललोय हॉस्पिटलला भार्गवला घेऊन, आणि त्याचे पप्पा तर त्याच्या पप्पांना परत उद्या टाइम नाही राहणार. तर भार्गवला दोन तीन दिवसापासून अलर्जी झाली आहे कसली तरी. तर आम्ही औषध वगैरे दिलं यांच्या मित्रांकडून. तर आता सध्या त्याला परत जास्त वाढायला लागले असं पायाला वगैरे आणि हातांना पण झाले. तर म्हटलं आपण त्याला थोडस दाखवूनच आणू आता पिडियाट्रिशियनला ना पिडियाट्रिशियनला दाखवून आणणार आहे आता आम्ही. तर कशामुळे झालं, आणि तो खूप चिडचिड पण करतोय त्याच्यामुळे, कारण त्याला खूप अशी खाजव येते आपल्या हाताला पायांना, त्याच्यामुळे तो चिडचिड करतोय. चला मग त्याच्यामुळे आम्ही चाललोय त्याला आता हॉस्पिटलला घेऊन. चलो चलो चलो. नाही तर तो व्हिडिओ किती छान बोलतो, नाही तर आज किती चिडचिड करतोय तो, बोलतच नाही आज पण नाही, परत काल पण नाही, म्हणून मग व्हिडिओ पण आले नाही. भार्गव अशी चिडचिड करतोय ना, म्हणून मग व्हिडिओच नाही टाकले आज मी. तर चला मग
तुझ्या हाताने शोभून दिसेल जोडी पाहिजे, एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
या लाईनीत कुठेतरी आहे.
चलो अभी हम आ गए. तर आता आलोय आम्ही हॉस्पिटलला इथे. वजन करायला. आता भार्गवला दाखवलं आम्ही डॉक्टरांना, तर दिले त्यांनी औषध वगैरे, आता ते घेतले आणि आता मी चाललोय घरी. है ना, घरीच ना का दुसरे कुठं?
कुठे जाते?
चला आता निघालो घरी. का हो तुम्ही माझ्या व्हिडिओ मध्ये कधी येणार आहे?
थोड्या दिवसांनी
अशी क- मला अशा कमेंट येत्या,
येऊ ना मग.
अशा कमेंट येत्या मला की तुमचे मिस्टर का दाखवत नाही, का व्हिडिओ मध्ये येत नाही. तर आता आम्ही आलोय घरी आणि भार्गव झोपला होता थोडा गाडीत, आणि मग आता इकडे आल्यानंतर मग तिकडे गेला अस्मिताकडे. तर अस्मिताकडे खेळतोय तो थोड्या वेळ, आणि मग थोड्या वेळाने तो इकडे येईल आणि मग आम्ही जेवण वगैरे करू. मकाचे कणीस वगैरे उकडत टाकले तर ते उकडताय, तोपर्यंत म्हटलं बसू, मग भार्गव येईल, मग त्याला पण घ्यावं लागतं, त्याला पण खाऊ घालावं लागतं. तर तो आल्यानंतर आधी त्याचं करेल मी खाऊ वगैरे घालणं. तर डॉक्टरांनी काय नाही सांगितलं, ते ॲलर्जीचं आहे, म्हणजे आधी जे औषध आम्ही देत होतो तेच कंटिन्यू करायला सांगितले आम्हाला. तर आता थोड्या दिवस तेच आम्ही कंटिन्यू करणार आहे. तर बघू आता किती फरक पडतो भार्गवला ॲलर्जीचा. तर चला मग.